Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपला डबल फायदा होणार आहे. म्हणजे मराठी मीडियमचे मुलं असतील, इंग्लिश मीडियमचे मुलं असतील किंवा सेमी मीडियमचे असतील, मग अशा मुलांसाठी 2 इन 1, म्हणजे मराठीचं वाचन आणि त्याचं इंग्लिशमध्ये त्याचं रूपांतर आणि त्याच्यापासून शब्द, म्हणजे मराठीचे पण शब्द शिकायचे आहेत आपल्याला आणि इंग्लिशचे सुद्धा शब्द शिकायचे आहेत. तर मग सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत व्हिडिओज पूर्ण बघत जा, जेणेकरून आपल्याला पूर्ण त्यातलं माहिती होईल आणि पूर्णच्या पूर्ण तुम्हाला अभ्यास लक्षात राहायला पाहिजे. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आता व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तेच वाक्य, माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अगोदर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघण्यासाठी मिळतील. तर बघा फ्रेंड्स, आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये मराठीचे व्हिडिओज बनवलेले तर ज्यामध्ये कच झाले, का, की, की, कू, कू, के, काई इथपर्यंत मराठी आणि इंग्लिशचं आपलं झालेले आहे. तर आज आपल्याला बघायचे दोन बाराखडीचे अक्षर म्हणजे को आणि काऊ. आता याचं मराठीचं वाचन सुद्धा बघायचं आहे. म्हणजे दोन व्हिडिओ वेगवेगळे करण्यापेक्षा दोन्ही व्हिडिओज मी एकत्रच करत आहेत, म्हणजे इंग्लिशमधून पण आणि मराठीमधून पण, ते बघून घेऊया. तर बघून घ्या फ्रेंड्स, आता अगोदर मी पहिले पण सांगितले व्हिडिओमध्ये की बाराखडीमध्ये कोणताही बदल होत नाही. बदल फक्त कुठे होतो? विलांटी आली तर, उकार आला तर, एक काना एक मात्रा आला तर, अशा प्रकारे काना आला तर, मग अशा प्रकारे जर त्यांच्या जवळ काही एखाद्या शब्दाचा काना मात्रा वगैरे आला तर मग त्या शब्दामध्ये फक्त म्हणण्यामध्ये फक्त बदल होत असतो, बाकी काही बदल होत नाही. तर बघा, आता क ख ग घ न मी ज्ञ पर्यंत लिहून ठेवलेले बघून घ्या. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बघून घेऊया. आता याला लिहित असताना अगोदर मराठीमध्ये लक्ष घ्या. जेव्हा आपण शब्द क लिहिलो, मग क च्या जवळ एक रेष मारली, मग हा काय होतो सांगा बरं मला? कला काना का. याचं वाचन आपण काय करतो? कला काना का. पण क च्या जवळ एक काना पण आहे आणि त्याच्या डोक्यावर एक रेष पण आहे, मग याला काय म्हणतो आपण? कला. बघा नीट लक्ष द्या, कसं वाचन करते मी, तसंच वाचन करा. कारण के, काई, को, काऊ ह्या चार शब्दांमध्ये खूपच गोंधळ होत असतो बघा लेकरांचा. त्यासाठी वाचन कसं करायचं ते लक्षात आलं पाहिजे. मग याला वाचन करायचं आपल्याला कला, कला एक काना एक मात्रा को. आणि मात्रा कुठे द्यायचा आहे? जिथे आपण काना देतोय त्या कान्याच्या डोक्यावरच मात्रा आला तर हे आपला अक्षर सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. त्यासाठी नीट वाचन करा आणि नीट लिखाण सुद्धा नीट करा. नुसतं वाचनच नाही म्हणते मी, अक्षर सुद्धा सुंदर काढा. चला मग आता समोर झालं आपल्या कला एक काना एक मात्रा को. तर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, डबल एकदा सांगते. जेव्हा आपल्याला इंग्लिशचं लिहायचंय, मराठीचं आणि इंग्लिशच्या सोबत लिहित चालायचंय, तर मग एक काना एक मात्रा जर आला तर त्याला असा एक ओ वरती देऊन टाकायचंय मुलांना. जेव्हा आपण त्यांना लिहायला सांगतो की कला एक काना एक मात्राची मराठीमधून लिहा आणि त्याच इंग्लिशमध्ये पण लिहा, म्हणजे दोन्ही दोन्ही सोबत लिहा. तर फक्त त्यांना ओ लिहून द्या. बघा तुम्ही ओ जर लिहून दिलं नुसतं ओ फॉर ऑरेंज, तर मग त्या हिशोबाने त्यांना खूपच लवकर त्यांना अभ्यास लक्षात बसते बघा. मग आता कोचं काय येणार मग आपल्याला बघून घेऊया. कला एक काना एक मात्रा कोचं के ओ. कच काय येतं हे तर आपल्याला माहिती आहे, कच के, खच के एच. मग आपल्याला फक्त काय लावायचं त्याला? ओ लावत जायचं आहे. तर मग आता बघा पुढे आहे ख. मग ख ला एक काना एक मात्रा खो. काय झालंय? ख ला एक काना एक मात्रा खो. मग खच काय येतं? के एच, त्याला फक्त ओ लावायचंय. त्यानंतर ग, ग ला एक काना एक मात्रा गो. मग गच काय येतं? जी, त्याला ओ लावला पण गो झालं. घ ला एक काना एक मात्रा घो. मग याचं काय होणार आहे? जी एच ओ. न ला एक काना एक मात्रा नो, त्याचं होणार आहे एन ओ. अशा पद्धतीने आपल्याला म्हणत जायचंय आणि लिहित जायचंय. पण पुन्हा पुन्हा सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, प्रत्येक अभ्यासासाठी सांगते मी की प्रत्येक वाचन लिहून लिहिताना जेव्हा आपण लिहितो तेव्हा फक्त वाचून लिहित जा. आपल्याला येत असेल तरी सुद्धा वाचून लिहित जा, जेणेकरून वाचन करता करता आपल्याला एवढं रिव्हिजन होऊन जाते की मग समोर आपल्याला कोणत्याही गोष्टीची अडचण येत नाही. त्यासाठी म्हणते की वाचून लिहित जा म्हणून. आता पुन्हा समोर आहे चो. चला एक काना एक मात्रा चो. वाटल्यास तुम्ही डायरेक्टली असे लिहून घ्या. छला एक काना एक मात्रा छो, झला एक काना एक मात्रा झो, झला एक काना एक मात्रा झो, त्रला एक काना एक मात्रा त्रो. आता ते इंग्लिशमध्ये डायरेक्ट लिहून घेऊया, बघूया. सी एच ओ, चचं काय तर सी एच ओ लावायचं, छचं काय तर सी डबल एच ओ लावायचं झालं छो. झला एक काना एक मात्रा, जचं काय तर जे, त्याला ओ लावलं झालं जो. झोचं झेड, झचं काय तर जे एच किंवा झेड येते, पण आपल्याला एकच घ्यायचं आहे फक्त, जे एच ओ झो. आणि त्रोचं येतं मग टी आर ओ. अशा पद्धतीने आपण सोपं करून घेऊया अभ्यासाला, जेणेकरून तुम्हाला कोणताही अभ्यास अवघड वाटणार नाही. आता बघा, टला एक काना एक मात्रा टो, ठला एक काना एक मात्रा ठो, डला एक काना एक मात्रा डो, ढला एक काना एक मात्रा ढो, नला एक काना एक मात्रा नो. आता इंग्लिशमध्ये बघून घ्यायचं. टोचं टी ओ, ठोचं ठचं टी एच, कारण ठचं कचं के खचं के एच हे पक्क पाठ पाहिजे, समोरचं काहीच अवघड नाहीये. मग ठोचं काय येईल? T H O. डचं काय येतं मग? डी, त्याला फक्त ओ लावायचं झालं डो. ढोचं काय येईल मग? ढचं काय येतं? डी एच, त्याला ओ लावायचं झालं ढो. नोचं काय येईल मग? N O. एक ध्यानात ठेवायचं, कोणताही न असो, हा न असो, हा न नळाचा असो किंवा न बाणाचा असो, त्याला फक्त एन ओ हेच लागणार, म्हणजे एन येतं त्याचं, म्हणून त्याला एन लिहावं लागतं. आता त्यानंतर बघा तो, तो, थो, दला एक काना एक मात्रा दो, धला एक काना एक मात्रा धो, नला एक काना एक मात्रा नो, पला एक काना एक मात्रा पो, फला एक काना एक मात्रा फो, भला एक काना एक मात्रा बो, भला एक काना एक मात्रा भो, मला एक काना एक मात्रा मो, याला एक काना एक मात्रा यो, रला एक काना एक मात्रा रो, लला एक काना एक मात्रा लो, वला एक काना एक मात्रा वो, शला एक काना एक मात्रा शो. शक्यतो अगोदर मराठीमधून कंप्लीट करा. मराठीमधून कंप्लीट झाल्याच्या नंतर इंग्लिशमधलं तुम्हाला खूप सोपं जाणार आहे.
त्यासाठी मराठीचं लिखाण बऱ्याच वेळेस करा आणि बऱ्याच वेळेस वाचन करा. शला एक काना एक मात्रा शो, सला एक काना एक मात्रा सो, हाला एक काना एक मात्रा हो, ळला एक काना एक मात्रा ळो, क्षला एक काना एक मात्रा क्षो आणि ज्ञला एक काना एक मात्रा ज्ञो. आता याचं इंग्लिशमध्ये खूप फास्ट होणार आहे, कारण मराठीचं जर तुम्हाला लवकरात लवकर आलं, कारण ह्याशिवाय मराठी जर तुम्हाला डायरेक्टली इंग्लिशमधून जर तुम्हाला लिहायला लावलं तर तुम्हाला येणार नाही. त्यासाठी मराठी आणि इंग्लिश दोन दोन फायदा होतोय आपल्याला, कारण मराठी येणं पण खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला दोन्ही शब्दांची मी सोबत सोबत जुळवणी करून देत आहे. मग आता तोच काय येतं? टो. आता टो आणि तो ह्या लाईनचं ट थ ड ढ न ची लाईन आणि त थ द ध न ची जी लाईन आहे त्या दोन्हीचं एकच उत्तर येत असतं. मग आता थोचं काय येईल मग? THO, दोचं DO, बघा बरोबर सेम सेम यायले. धोचं DHO आणि नोचं NO. आता मग पोचं काय येईल? पचं येतं P, मग त्याला ओ लावायचं. फोचं काय येतं? PHO लावायचं, कारण FO पण येते, पण आपण एकच घेऊया. नंतर बोचं येईल मग BO, भोचं येतं BHO, मोचं येतं MO. मग यचं काय येतं? YO लावायचं. यो झालं. रचं RO row, लचं LO low, ओचं VO, याचं पण WO येते, पण आपण एकच घेऊया. नंतर येते मग शो, SHO show. नंतर येते पुन्हा हे शाचं, श शाळेचं आणि श षटकोनाचं एकच आन्सर येत असतं, त्यासाठी पुन्हा डबल घेऊया SHO. सोचं येते मग SO, होचं HO, ळोचं LO, क्षोचं KSHO, ध्यानात ठेवा क्षोचं. आणि ज्ञ ज्ञानदेवाचं काय येतं? DNYO. अशा पद्धतीने याला श वाचतात लेकरं, मग त्याचं SHOच लिहितात. त्यांना समजून सांगा, ह्या श शाळेचं आणि श षटकोनाचंच SHO येतं, क्ष क्षत्रियाचं येत नाही, कारण क आणि क्ष मिळून KSH झालेले, मग त्या हिशोबाने त्या शब्द त्यांना समजावून सांगून घ्या. आता या अशा पद्धतीने आपण एक काना आणि एक मात्रा, ध्यानात ठेवा, एक काना एक मात्रा असंच वाचायला लावायचंय. आता समोरचा जो शब्द हे तुमच्या लक्षात आला असेल. आता समोरचं लगेच बघून घेऊया, त्यानंतर आपण त्याचे स्पेलिंग सुद्धा बघणार आहोत. आता बघून घेऊया. क आहे, क बाराखडी पुन्हा चेंज होणार नाही, क ला कच आहे, फक्त एक काना. आणि आता आपण अगोदर काय दिलं? फक्त एक मात्रा दिलं, म्हणजे को केलं. आता घ्यायचंय आपल्याला क ला एक काना दोन मात्रे, दोन मात्रे. बघा मी कशासाठी म्हणायला होते, इथे काय शब्द आलेला आहे? समजा एक काना एकच मात्रा आलेला आहे. आपण इथे काय एक काना आणि दोन मात्रा आलेली, इथे एक मात्रा एकच मात्रा असल्यामुळे आपण त्याचं वाचन सुद्धा एक मात्रा केले. आणि इथे त्याचं दोन मात्रा असल्यामुळे दोन मात्र्याचं वाचन करायचं आणि उच्चार थोडासा चेंज होतो, कारण याचं काय होतं? को ओ, आपल्या ओठाचा आकार गोल होतो, तिथे ओ होतो, म्हणजे ओ सारखाच आपला त्याच्यामध्ये त्याला आकार येत असतो. ओ, ओ सारखा, ओचा आकार गोल असतो, आपल्या ओठाचा पण आकार ओ म्हणताना ओ होतो. म्हणून तिथं हे ध्यानात ठेवायचं की त्याचं ओ येणार आहे. आता याचं त्या काऊ, आऊ, त्याला शब्द येतो औ औषधाचं, पण आपण ते नंतर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार त्यासाठी, म्हणजे क पासून ते अ पासून ते आहापर्यंत क का की की बाराखडीचा त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे आणि तोही खूप शॉर्टकटमध्ये, ते सुद्धा तुम्ही नंतर बघून घेऊया. मग आता बघून घ्या, याला काय म्हटलं आपण? कला एक काना दोन मात्रे काऊ. काय म्हटलं याला? आणि त्याला काय, त्याच्यासाठी काय घ्यावं लागणार आहे आपल्याला? ए यू. एक काना दोन मात्र्याचं काय येणार आहे? ए आणि यू, दोन शब्द म्हणजे ए यू येणार आहे. आता ह्या अक्षराचे आपल्याला सेम टू सेम आपल्याला पूर्ण बाराखडी करू कंप्लीट करून घेऊया. क ला एक काना दोन मात्रे कौ, ख ला एक काना दोन मात्रे खऊ, ग ला एक काना दोन मात्रे गौ. आणि बघा रेषा, एक रेषा जिथे आपण काना दिला त्याच्या डोक्यावर आणि एक शब्दाच्या डोक्यावर, अशा पद्धतीनेच तुम्ही लिहित चला. काही काही मुलांना एकाच शब्दावर दोन रेषा देऊन टाकतात, ते चांगलं दिसत नाही, अक्षर सुद्धा घाणेरडं दिसतं मग त्यांना. अशा पद्धतीनेच लिहा माझ्यासारखं. घ ला एक काना दोन मात्रे घऊ, न ला एक काना दोन मात्रे नऊ, च ला एक काना दोन मात्रे चौ, छ ला एक काना दोन मात्रे छौ, ज ला एक काना दोन मात्रे जऊ, झ ला एक काना दोन मात्रे झऊ, त्र ला एक काना दोन मात्रे त्रऊ, ट ला एक काना दोन मात्रे टऊ, ठ ला एक काना दोन मात्रे ठऊ, ड ला एक काना दोन मात्रे डऊ, ढ ला एक काना दोन मात्रे ढऊ, न ला एक काना दोन मात्रे नऊ. हे कशासाठी म्हणते की मी फक्त मराठी वाचनसाठी, कारण अगोदर मराठीचं वाचन आपल्याला पक्क करायचं आहे. मराठीचं वाचन जर पक्क आलं, कारण मराठीचा अभ्यास थोडासा अवघड जात असतो, त्यासाठी मराठीचं वाचन अगोदर पक्क करून घेऊया. मग तला एक काना दोन मात्रे तौ, थला एक काना दोन मात्रे थौ, दला एक काना दोन मात्रे दौ, धला एक काना दोन मात्रे धौ, नला एक काना दोन मात्रे नऊ, पला एक काना दोन मात्रे पौ. व्यवस्थित बघा, वाचनच करून घ्यायचंय. मी कशासाठी म्हणते तुम्हाला, तुमच्या लक्षात राहण्यासाठी. फला एक काना दोन मात्रे फौ, बला एक काना दोन मात्रे बौ, भला एक काना दोन मात्रे भौ, मला एक काना दोन मात्रे मऊ, यला एक काना दोन मात्रे यऊ, रला एक काना दोन मात्रे रऊ, लला एक काना दोन मात्रे लऊ, वला एक काना दोन मात्रे वऊ, शला एक काना दोन मात्रे शौ. श जवळ दोन रेषा असतात हे ध्यानात ठेवायचं, कारण श शाळेचा एवढा शब्द असतो एवढा, आणि त्याच्या जवळ मग एक काना देऊन त्याला दोन मात्रे द्यावे लागतात. बऱ्याच वेळेस काय करतात मुलं, नुसतं असं श लिहितात आणि त्याच्यासमोर फक्त एकच रेषा असते आणि त्याच्यावर दोन मात्रे देऊन टाकतात. हे चुकीचं होईल, तर हे आठवणीत लक्षात पूर्ण पक्क ठेवायचंय. नंतर श षटकोनाचं शला एक काना दोन मात्रे शौ, सला एक काना दोन मात्रे सौ, हला एक काना दोन मात्रे हौ, ळला एक काना दोन मात्रे ळौ, क्षला एक काना दोन मात्रे क्षौ, ज्ञला एक काना दोन मात्रे ज्ञौ. अशा पद्धतीने आपली बाराखडी पूर्ण झाल्याच्या नंतर मग तर इंग्लिशमधून तर खूपच सोपं जाते, खूपच सोपं. कारण मी तुम्हाला पहिले सांगितलेलं की आपल्याला फक्त काय लावायचंय, AU लावायचं आहे. मग आता काय येणार आहे? कौ. कचं काय येतं? के. त्याला लावलं AU, झालं आपलं कौ. आहे की नाही? सोपं आहे ना? आता बघा खचं. खचं काय येतं? KH. लावलं AU, झालं खऊ. गचं GAU. मग घऊचं काय येईल? GHAU. नऊचं NAU. चौचं CHAU, छऊ. CHHAU, जऊ. JAU, झऊ. JHAU, त्रौ. TRAU. बघा किती सोपं चाललंय अभ्यास, आहे की नाही? अगोदर जोपर्यंत आपल्या लक्षात बसणार नाही, आपण काळजीपूर्वक बघितलं नाही, तोपर्यंत आपल्याला कोणताही अभ्यास अवघड वाटणार आहे. त्यासाठी काळजीपूर्वक तुम्ही माझे व्हिडिओज बघा, तुम्हाला कोणताही अभ्यास तुम्हाला अवघड वाटणार नाही. आणि विशेष म्हणजे प्ले ग्रुपपासून मी व्हिडिओज बनवले. 1 2 कसे लिहायचे, ABCD कसे लिहायचे, त्याला डॉट डॉट देऊन मी ते सुरुवातीपासून म्हणजे स्टार्टिंग झिरोपासून मी सुरुवात केलेली आहे. बघा, प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओजला बघत जा सगळ्याचे सगळे. मग आता टऊ येते समोर. आता टऊचं काय येईल मग? TAU. ठऊचं THAU. डाऊचं DAU, ढाऊ. AU AU ध्यानात ठेवायचं आणि डोळे झाकून लिहायचं मग. DHAU. नऊचं NAU. टाऊचं TAU. थौचं THAU. दाऊचं DAU. धौचं DHAU. नऊ NAU. पौचं PAU. फौचं PHAU. बाऊचं BAU. भाऊचं BHAU. मऊचं MAU. यौचं YAU. रौचं RAU. लौचं LAU. वौचं VAU. शौचं SHAU. दुसऱ्या शौचं त्याचा श शाळेचा आणि श षटकोनाचा एकच येते, SHAU. सौचं SAU. हौचं HAU. ळौचं LAU. क्षौचं KSHAU. आणि ज्ञौचं येतं DNYAU. अशा पद्धतीने आता तुम्हाला खूप सोपं गेलं असेल मी दिलेला अभ्यास. चांगला वाटत असेल मग मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता त्यानंतर बघून घ्या, अगोदर मराठीमधून वाचन कसं करायचंय. आता मराठीमधून वाचन करताना मी तुम्हाला पहिले सांगितलेलं गेला, कला एक काना एक मात्रा को. मग लिहिताना सुद्धा वाचताना सुद्धा दोन्ही वेळेस कला एक काना एक मात्रा को म ल. मग जेव्हा तुम्हाला ही बाराखडी व्यवस्थित येऊन जाईल, त्यानंतर मग तुम्हाला शब्द सुद्धा हळूहळू येणार आहे. नंतर काय? सला एक काना एक मात्रा सोपान. नंतर काय मग? गला एक काना एक मात्रा गो आणि लला उकार लू, गोलू. नंतर एकाला काना का, जला एक काना एक मात्रा जो, आणि ल, काजोल. अशाच पद्धतीने आपण बरेच शब्द घेतले आहेत आणखी. हे आहे मग म न ला एक काना एक मात्रा नो हर, गोपाल, भोकरदन. जेव्हा एक काना एक मात्रा आपलं कंप्लीट होऊन जाईल तेव्हा तुम्ही डायरेक्ट तुम्हाला वाचता येईल. जसं की आता मी वाचलं की गोपाल, भोकरदन अशा पद्धतीनं. मग आता एक काना एक मात्रा तुमचे मराठीचे शब्द ध्यानात बसले असतील. मग आता अगोदर आपण याचे काय करून घेऊया, इंग्लिशमध्ये घेऊया. आता बघा कोचं काय केलं आपण, पाठ काय केलं, एक काना एक मात्राचं ओ लावायचं म्हणजे के, कच के, एक काना एक मात्राचं ओ को, मच ज्या शब्दाला काना मात्रा नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते मी की ज्या शब्दाला काना मात्रा वेलांटी उकार काहीही नाही म्हणजे सिंगल शब्द म्हणजे एकटाच आहे त्याला ए लावायचं आहे. म्हणजे काय होईल मग MA आणि ल च एल, कारण काना मात्रा शेवटला जो शब्द असतो त्याला काना मात्रा नसेल तर त्याला लावायची गरज नाही, त्याला ए लावायची गरज नाही, त्याला जशाला तसं ल च एल अशा पद्धतीनं लिहायचंय. आता मग सोपानचं काय येईल मग SO so, पला काना पाच PA आणि न च एन सोपान. आता गोचं काय येईल मग GO आणि लूचं LU. पहिले पण सांगितले पहिला उकार असो किंवा दुसरा उकार असो जास्तीत जास्त आपल्याला यूचाच वापर करायचा आहे आणि विलांटी असेल तर मग आयचा वापर करायचा. आता काजोल, काचं तर के ए येणारच आहे, मग जोचं काय येईल JO आणि लचं एल अशा पद्धतीने लिहायचंय. मग आता मनोहर, म नच एन ओचं नो, कारण म काना मात्रा नाही म्हणून नसल्यामुळे त्याला ए लावलं, नोचं NO, हचं HA कारण हला सुद्धा काना मात्रा नाहीये आणि रचं आर. आता गोपाल, गोचं काय तर मग GO, पाच PA, लचं एल. आता भोकरदनचं काय येईल मग BHO भो, क क र दोन्ही शब्दाला काना मात्रा विलांटी उकार नाहीये म्हणून त्याला ए लावायचे भो क, रचं काय येईल मग RA, दचं DA आणि नचं एन. अशा पद्धतीनं ज्या शब्दाकडे मुलांच्या लक्षात येणार नाही त्यासाठी त्यांना काय करून देतात असे डॉट डॉट करून देतात, जेणेकरून त्यांना तिथं ए लावता येईल. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की एक काना एक मात्राचे शब्द मराठीमधून कसे वाचन करायचे, कसे लिहायचे आणि त्याचे स्पेलिंग सुद्धा आपण कशा बनवायच्या. आता राहिले आपल्या एक काना दोन मात्राचे शब्द. आता त्याला पुन्हा सांगितले मी की एक काना एक मात्रा वाचताना मग त्याला काय म्हणायचंय दौ. आता क द ला एक काना दोन मात्रा काय होणार आहे दौ दौ. मग आता दौचं काय वाचन केलं, पाठ केले आपण DAU, A ला AU लावायचे, ध्यानात ठेवा. मग DAU दौ. नंतर लचं काय तर मग काना मात्रा नसल्यामुळं LA आणि तचं टी. आता कौचं काय येणार मग KAU कौ आहे का, शीचं काय येणार मग SHI आणि पुन्हा कचं के कौशिक. आता गौ गौतमी GAU गौ, तचं TA, त्याला हे काना मात्रा नसल्यामुळं त्याला ए लावलं आणि मीचं काय येईल मग MI वेलांटी असल्यामुळं. त्यानंतर चौ CHAU चौ, ह्याला काना हाचं HA आणि नचं एन.
अशा पद्धतीने हे शब्द येणार आहेत. पुढे आहेत बघा आता चौधरी. आता याचं बघून घ्यावा. CHAU चौ, ध कानामात्रा असल्यामुळे ए, DHA आणि रीचं RI. मग गौरीचं काय तर GAU गौ आणि रीचं RI. Kaushal KAU कौ, श कानामात्रा नाहीये म्हणून SHA आणि लचं L. आता पौचं काय तर मग PAU पौ आणि लचं काय तर L. अशा पद्धतीनं तुम्हाला मराठीचं सुद्धा वाचन करायचं आहे. मराठीचं वाचन पक्क झालं म्हणजे तुमचं इंग्लिशचं सुद्धा वाचन आणि लिखाण खूपच सोपं जाणार आहे. तर आजपासून कोणत्याही अभ्यासाला अवघड मानून घेऊ नका. खूपच सोपा अभ्यास आहे. फक्त तुम्ही ट्रिकनं अभ्यास करा, पद्धतीने अभ्यास करा. पण एकच लक्षात ठेवायचं आहे की अभ्यास करताना फक्त काळजीपूर्वक अभ्यास करा, जेणेकरून तुमचं पूर्ण लक्ष त्या अभ्यासात राहायला पाहिजे. त्यामुळे काय होणार आहे तुमचा फायदा की तुम्हाला कधीही तो जो अभ्यास तुम्ही करता तो तुम्ही कधीही विसरू शकणार नाही, एवढं ध्यानात ठेवायचंय. आणि शेवट पुन्हा सांगते, माझ्या व्हिडिओजला आवडत असतील तर कमेंट करत जा. पुन्हा तुम्हाला काय शिकायचं तसं तुम्ही सगळे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. आणखी समोरच्या क्लासचे व्हिडिओ टाकणार आहे मी, पण कारण बेस कंप्लीट झाल्याशिवाय मी समोरचा अभ्यास टाकू शकत नाही, कारण गोंधळ होईल. जे मुलं सुरुवातीपासून बघत आहेत माझे व्हिडिओ त्यांचा गोंधळ होईल की मॅमने हे शिकवलं नाही, डायरेक्ट पुढचं शिकवायला लागले म्हणून. त्यासाठी थोडंसं ॲडजस्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. खूप खूप धन्यवाद.